स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 142व्या जयंतीनिमित्त ChhatrapatiSambhajinagar येथील वीर सावरकर चौकात वीर सावरकरांच्या पुतळ्याला फुलांचा हार घालून अभिवादन करण्यात आले आहे. या प्रसंगी माजी सैनिक देखील सावरकरजींना अभिवादन करण्यासाठी पोहोचले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर की जय, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या जात आहेत. आज सकाळपासून मोठ्या संख्येने SavarkarPremi सावरकरजींना अभिवादन करण्यासाठी पोहोचले आहे. त्यांच्या हातात तिरंगे झेंडे आणि भारत माता की जयचा जयघोष होत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध ठिकाणी वीर सावरकरांची जयंती साजरी झाली. विविध ठिकाणी अन्नदान आणि रक्तदान असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. देशभक्तीपर गीतांनी ChhatrapatiSambhajinagar दुमदुमून गेले होते.
जय जवान जय भारत. मी भारतीय पूर्व सैनिक, समाजगौरव पुरस्कार प्राप्त गजानन पिंपळे. हे एवढे महान नेते आहे की त्यांच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. फक्त हा जो समाज विखुरलेला आहे, प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक पंथामध्ये, प्रत्येक पक्षामध्ये, या आम्हा सैनिकांना सर्व शिकवलेलं आहे. आम्ही हिंदू, मुस्लिम आणि सगळ्या प्रकारचे जाती धर्म विसरून मिलिटरीमध्ये आम्ही एका ताटात जेवलेलो आहे. प्रत्येक धर्माचे बंधू आम्ही आपल्या कुटुंबापेक्षा ते आम्हाला आम्ही आमच्या प्रत्येक जाती धर्माच्या बंधूंना एक समजतो. त्याचप्रमाणे रिटायर झाल्यानंतर आणि फौजी कभी रिटायर नाही होता असे आमचे ब्रीदवाक्य जे आहे ते सत्य आहे. जोपर्यंत आम्ही जीवात जीव आमच्या आहे तोपर्यंत आम्ही देशासाठी मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहू. देश हा एक राहिला पाहिजे. देश हा भारत देशाचं नाव हे पूर्ण सातो समुद्रपार पोहोचलं पाहिजे, ही आमच्या सर्व सैनिकांची इच्छा आहे. त्याचप्रमाणे मी सर्व संभाजीनगरवासियांना ही खंत व्यक्त करतो की आपण सर्व जात, धर्म, पंथ, पक्ष सर्व विसरून हे देशाकरता ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलंय, तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही धर्माचा असो, या सर्व समाजाने एकत्र येऊन यांना अभिवादन करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती ही गेल्या अनेक वर्षांपासून SavarkarPremi मित्रमंडळ या शहरामध्ये मोठ्या स्वरूपात साजरी करते. सकाळी 6 वाजता भारतीय योग संस्थांच्या माध्यमातून पहिलं अभिवादन सकाळी 6ला झालं. बरोबर या पुतळ्याच्या तिथे 8 वाजता अभिवादन आणि शहरामध्ये विविध चौकांमध्ये अभिवादनाचा कार्यक्रम चालू आहे. रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. स्टिकर 2 चाकी आणि 4 चाकीला स्टिकर लावल्या जात आहेत पूर्ण शहरभर. या ठिकाणी या जयंती महोत्सवाचे अध्यक्ष सचिन गुगळे, उपाध्यक्ष अमोल आणि या ठिकाणी गजानन पिंगळे हे सगळे सैनिक या ठिकाणी आलेले आहेत. सर्व राजकीय पक्ष, सर्व संघटना, सर्व जाती समुदायाचे लोक या ठिकाणी सावरकर जयंती मोठ्या स्वरूपात आपल्या आपल्या भागामध्ये करत आहेत. या ठिकाणी संध्याकाळी ब्राह्मण समाज संघ मंचच्या वतीनं 142 दीप या ठिकाणी लावले जाणार आहेत आणि खूप चांगलं वातावरण आहे. माझं नाव भाऊ सुरडकर, SavarkarPremi मित्र मंडळाचा अध्यक्ष. या नात्याने 30 वर्षापासून आम्ही सावरकर जयंती मोठ्या स्वरूपात साजरी करतो.